आपला भारत देश हा वाढता देश आहे आणि या देशाच्या प्रगतीत महिला खूप वेगाने पुढे येत आहेत. आज या महिलांनी अनेक क्षेत्रात आपलं नाव कमावलं आहे. अशीच एक महिला जिने आपल्या कामानं ऑटो इंडस्ट्रीज मध्ये खळबळ उडवून दिली आहे, तर त्यांचं नाव आहे ramkripa ananthan. तर जाणून घेऊयात कोण आहेत ramkripa ananthan. नमस्कार, मी जान्हवी जाधव, Max Woman मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ramkripa ananthan 26 वर्षांपासून ऑटो इंडस्ट्रीज मध्ये काम करत आहेत. या 26 वर्षात त्यांनी अनेक गाड्या डिझाईन केल्या आहेत, ज्या भारतीय बाजारपेठेत तसेच परदेशातही लोकप्रिय आहेत. ramkripa ananthan एक यशस्वी आणि प्रसिद्ध ऑटोमोबाईल डिझायनर आहेत. त्यांनी अशा अनेक वाहनांचे डिझाईन केले आहे जे लोकांना खरेदी करण्यास रस आहे. ramkripa ananthan Scorpio आणि SUV पासून Mahindra Thar पर्यंतची मॉडेल त्यांनी डिझाईन केली आहेत. महिंद्राची ही सर्व वाहने लोकांमध्ये चांगलीच लोकप्रिय आहेत. सध्या ramkripa ananthan हे ola इलेक्ट्रिक मध्ये काम करत आहेत आणि या कंपनीचे ते डिझाईन हेड आहेत. ramkripa ananthan यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतले आहे. त्यांनी IIT Bombay मधून मास्टर्स इन डिझाईन प्रोग्रामही केले आहे. अभ्यास पूर्ण केल्यानंतर रामकृपा अनंतननी महिंद्रा अँड महिंद्रामधून करिअरला सुरुवात केली. 1997 मध्ये त्यांना कंपनीने इंटेरियर डिझायनर पदासाठी नियुक्त केले होते. इंटेरियर डिझायनर या पदावर रुजू झाल्यानंतर 8 वर्षांनी ramkripa ananthan यांना महिंद्रा अँड महिंद्रातील डिझाईन विभागाने प्रमुख बनवण्यात आले. डिझाईन विभागाचे प्रमुख बनल्यानंतर त्यांनी त्यांच्या टीम सोबत अनेक वाहने डिझाईन केली आहेत. ramkripa ananthan आणि त्यांच्या टीमने डिझाईन केलेल्या कारच्या लिस्टमध्ये Bolero, Xylo, Mahindra XUV 700, Scorpio, Mahindra Thar यांसारख्या अनेक लोकप्रिय वाहनांची नावे आहेत. ramkripa ananthan ऑटो इंडस्ट्रीच्या जगात खूप त्यांनी नाव कमावलं आहे. त्या भारतीय ऑटोमोबाईल डिझायनर केलेल्या कामामुळे जगभरात ओळखल्या देखील जातात. ramkripa ananthan काही दिवसांपूर्वी त्यांनी एका लिंक्डइन पोस्टमध्ये त्यांच्या आईबद्दल सांगितलं होतं. त्यांनी सांगितलं होतं की त्यांच्या आईने लग्नानंतर तिचे शिक्षण पूर्ण केले. 3 मुलांचे उत्तम संगोपन करण्याबरोबरच आईने PUC, BA, MA आणि B.Ed पूर्ण केले. शिक्षण पूर्ण केल्यानंतर ramkripa ananthan यांची आई शिक्षिका झाली. त्यांच्या आईने वयाच्या 70व्या वर्षी शैक्षणिक क्षेत्रातून निवृत्त झाल्यानंतर संस्कृतमध्ये दुसरी पदव्युत्तर पदवी मिळवली. ramkripa ananthan यांनी 1997 साली आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. या 26 वर्षात रामकृपा अनंतांनी जगभरात भारताचा गौरव केला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी मॅक्स वुमनला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.